Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्या कोणत्या भाग्यशाली राशी आहेत ज्यांच्यावर भगवान शनिदेव स्वतः प्रसन्न झाले आहेत. सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ या राशीवाल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही आपल्या या Real Marathi चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा, कारण उद्यापासून शनीची साडेसाती संपणार आहे. या सहा राशीच्या लोकांना मिळणार आहेत भरपूर आनंद आणि सुख. भगवान शनिदेव महाराज आता या बारा राशींपैकी सहा राशींवर अतिशय प्रसन्न झालेले आहेत, ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांच्या जीवनातील सर्व दुःख, यातना आणि त्रास आता दूर होणार आहेत. शनिदेवाच्या आशीर्वादाने या सहा राशींच्या लोकांच्या जीवनात भरपूर आनंद येणार आहेत, ज्यामुळे त्यांचे जीवनच बदलून जाईल. मित्रांनो, त्या भाग्यवान आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्यांना शनिदेव आता मोठी आनंदाची बातमी देणार आहेत, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठा बदल होणार आहेत. या व्हिडिओत मी तुम्हाला त्या सहा राशींबद्दल सांगणार आहेत, म्हणून कृपया तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा. हा व्हिडिओ तुम्ही अर्धवट न सोडता पूर्ण बघा, हीच विनंती, कारण हा व्हिडिओ त्या सहा राशींसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता आपण त्या भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांना शनिदेवाच्या आशीर्वादाने भरभरून सुख आणि आनंद मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसे तुम्हाला माहित आहे की आपल्या हिंदू धर्मात अनेक देवी देवतांची मान्यता आहे. तुम्हाला सांगते की या देवी देवतांपैकी एक नाव भगवान शनिदेवांचे आहे. भगवान शनिदेव हे सर्वोच्च न्यायाधीश मानले जातात. ते चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी दंडही देतात. शनिदेव सूर्यपुत्र आहे आणि कर्मफळाचे दाते मानले जातात. तसेच मोक्ष प्रदान करणारे एकमेव भगवान भगवान शनिदेव महाराज आहेत. खूप लोकांना शनिदेवांविषयी भीती वाटते, पण खरी गोष्ट अशी आहे की शनिदेव हे निसर्गाचा समतोल राखतात आणि प्रत्येक जीवाशी न्याय करतात. भगवान शनिदेव ज्या व्यक्तीवर प्रसन्न होतात त्यांच्या जीवनात कोणतीही समस्या येत नाही. जे लोक चुकीचे वागतात, पाप करतात किंवा दुसऱ्यांना त्रास देतात त्यांनाच शनिदेव दंड देतात. मित्रांनो, भगवान शनिदेव आता बारा राशींमधून सहा राशींवर विशेष प्रसन्न झाले आहेत. या सहा राशींवर शनिदेवाचा विशेष कृपादृष्टी योग निर्माण झाला आहे की त्यांच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. होय मित्रांनो, भगवान शनिदेव आता या सहा राशींच्या लोकांवर आपली कृपादृष्टी बरसवणार आहेत. या कृपादृष्टीमुळे या सहा राशींच्या जीवनात सुख समृद्धीचा वर्षाव होणार आहे. भगवान शनिदेव यांच्या कृपेमुळे या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि त्रास आता दूर होणार आहेत. या सहा राशींना भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनात विविध प्रकारचे लाभ, आर्थिक प्रगती आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहेत, ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. मित्रांनो, त्या भगवा भाग्यवान आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर भगवान शनिदेवांची विशेष कृपा होणार आहेत? त्या भाग्यवान राशींपैकी पहिली रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुम्हाला फक्त लाभच नाही तर व्यवसायातही मोठी प्रगती होईल. ज्या लोकांची नोकरी आहे त्यांना पदोन्नतीसोबत वेतनवाढही होईल. जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न पूर्ण होण्याचे योग आहेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा नफा होईल आणि धनलाभाच्या अनेक संधी मिळतील. ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांना मूल होण्याचे सौभाग्य लाभेल. तसेच या कन्या राशीच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. सर्व कामे यशस्वीरित्या या लोकांचे पूर्ण होतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना असेल तर ती योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेवांची तुमच्यावर कृपा आहे आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यात विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि यश येणार आहेत, ज्यामुळे या कन्या राशीच्या लोकांचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. दुसरी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे की मेष राशी. मेष राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेमुळे तुमच्यासाठी अतिशय चांगला काळ येत आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूपच प्रसन्न आहेत. तुमचा मानसन्मान प्रतिष्ठेत मोठी वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. तुमच्या आयुष्यात यशाचे नवे मार्ग उघडतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती साधाल. तुमचे जे काही अडलेले काम होते ते आता वेळेवर पूर्ण होऊ लागतील. तुम्ही ज्या कामाला सुरू करायचे म्हणत होतात ते काम आता यशस्वीपणे पूर्ण कराल. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये देखील वाढ होईल. तुमच्या जीवनात धनलाभाचे अनेक संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि व्यवसायातही मोठी प्रगती होईल. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर घेण्याची योजना आखत असाल तर ती योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर आहे आणि आता काळ पूर्णतः तुमच्या बाजूने आहे. काळाचा योग्य फायदा घ्या आणि संधी हातून जाऊ देऊ नका.
यानंतर पुढची भाग्यवान राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येत आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन तुम्हाला नवीन संधी निर्माण होतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच तुम्हाला
या मकर राशींच्या व्यक्तींना नवीन आर्थिक प्रगतीची संधी मिळतील, ज्यामुळे या सहा राशींच्या लोकांचे जीवन आनंदाने भरून जाईल. मकर राशींच्या लोकांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत.
तुमच्या सन्मान प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची खूप प्रशंसा केली जाईल. भगवान शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला यशाचे नवे मार्ग सापडतील आणि त्याचा फायदा घेऊन तुम्ही जीवनात पुढे जाल. तुमचे जे काही अडलेली कामे होतील ती आता या वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही ज्या कामाला सुरुवात कराल त्यामध्ये तुम्हाला यश मिळेलच. तुमच्या उत्पन्नाचे साधन वाढतील आणि तुम्हाला धनलाभाच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या व्यवसायात मोठे वाढ होईल. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना या राशीवाल्या लोकांची नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेवाची विशेष कृपा या राशींच्या लोकांवर आहे आणि हा काळ तुमचा पूर्णतः बाजूने आहे. त्याचा फायदा घ्या आणि संधी हातून जाऊ देऊ नका. यानंतरची पुढची राशी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात खूप मोठे आनंदाचे क्षण येत आहेत. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमची अडलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि व्यवसायात प्रगती देखील होईल. तुमच्या व्यापारात दिवसागणिक मोठी वाढ होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातून लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन आणि वेतनवाढ होईल. नोकरी शोधणाऱ्यांना त्यांच्या आवडीनुसार नोकरी मिळेल. जर तुमचे कोणतेही पैसे अडकलेले असतील तर ते तुम्हाला लवकरच परत मिळतील. व्यवसायातील अडचणी दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंद आणि यश येईल. तुम्हाला जीवनात नव्या आनंदाचा अनुभव येईल. भगवान शनिदेवाची विशेष कृपा कुंभ राशीवर आहे आणि काळ तुमच्या बाजूने आहे. त्याचा योग्य फायदा घ्या आणि यश मिळवा. यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे तुळा राशी. तुळा राशीच्या लोकांना भगवान शनिदेव तुमच्या जीवनात मोठा बदल घडवणार आहेत. तुमच्या आयुष्यात स्वतःहून सकारात्मक बदल दिसून येतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होईल आणि नवीन योजना लागू करण्यासाठी हा वेळ अनुकूल आहे. तुम्ही ज्या कामाला सुरुवात कराल त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या मेहनतीच्या तुलनेत तुम्हाला अधिक फायदा होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी बनेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल आणि तुमच्या कामाची प्रशंसा होईल. समाजात तुमचा सन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदी क्षण येतील. तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांचे स्वप्न देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही हकदार असलेल्या त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. मी यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाची विशेष कृपा देखील तुमच्यावर आहे. आगामी काळात तुम्हाला उत्पन्नात वाढ होईल आणि नोकरीत पदोन्नती मिळेल. व्यवसायात अचानक लाभ होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमचे सर्व अपूर्ण आर्थिक काम पूर्ण होतील. कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्या सर्व कामात यश मिळेल. व्यवसायात मोठा फायदा होईल आणि आकस्मिक धनलाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. नवीन वाहन किंवा घर खरेदीसाठी तुमची योजना नक्कीच यशस्वी होईल.
संतान प्राप्तीचे सुख देखील तुमच्या वाट्याला येईल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद पसरलेला असेल. मिथुन राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने या काळात तुमचा पूर्णतः हा काळ तुमच्या बाजूने आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी चांगल्या बातम्यांचा योग तयार होत आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल, ज्यामुळे तुमच्या आनंदाची सीमा राहणार नाही. तुमची सर्व अडलेली कामे भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने वेळेत पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. धनासंबंधित सर्व समस्या आणि अडचणी दूर होतील. तुम्हाला धनलाभाच्या अनेक संधी मिळतील आणि तुमच्या संपत्तीत मोठ्या प्रमाणात वाढ होईल. तुमच्या जीवनात मोठे यश आणि अनेक प्रकारचे लाभ मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ होण्याचा योग आहे. भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणींना शेवट होईल आणि तुम्हाला भरभराटीचे दिवस दिसतील. यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ सुरू झाला आहे. तुम्हाला मानसन्मान आणि समाजामध्ये तुमच्या कार्याची प्रशंसा मिळेल. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या नव्या संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि व्यवसायात वाढ होईल. तुम्हाला पदोन्नतीसह वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या तुमची परिस्थिती भक्कम होईल आणि तुमच्या घरात समृद्धी येईल. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना या काळात सुखद बातमी मिळेल. यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यावर उत्तम काळ सुरू होणार आहे. तुमच्या प्रतिष्ठेत देखील वाढ होईल आणि समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. तुम्हाला नवीन यशस्वी संधी प्राप्त होतील. तुमचे थांबलेली सर्व कामे वेळेत पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक लाभ देखील होईल. तुमच्या आयुष्याचा मार्ग उजळून निघेल आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल आणि अचानक धनलाभाच्या संधी देखील मिळतील. यानंतरची पुढची भाग्यवान राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी शुभ काळ सुरू होत आहे. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या लाभ होईल आणि तुमच्या अडचणी दूर होतील. तुमचे जुने रखडलेले प्रकल्प यशस्वी होतील. तुमच्या मधुर वाणीमुळे लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. तुमच्या कुटुंबाचा आणि जोडीदाराचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ देखील मिळेल आणि तुम्हाला मोठ्या यशाच्या संधी मिळतील. शेवटची राशी आहे ती म्हणजे भाग्यवान राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्यासाठी हा काळ खूप सकारात्मक ठरणार आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा देखील होईल. तुमच्या कुटुंबियांसह तुमचे संबंध दृढ होतील. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल. तुमचे रखडलेले प्रकल्प यशस्वी होऊन तुमचं भविष्य उज्ज्वल बनेल. भगवान शनिदेवांच्या कृपेने सर्व राशींना प्रगतीचा मार्ग मिळेल. आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणा आणि या चांगल्या काळाचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Jai jai Swami Samarth.